लंडनहून जयबीम सगळ्यांना माझ्या हातामध्ये आयडी कार्ड आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर बी कार्ड परत करायला चाललोय का तर म्हणजे नोकरी गेली कोणामुळे पुण्याच्या कॉलेजमुळे या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का त्या कॉलेजने सांगितलं नाही आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते यावेळेस तिने ना। नो का नाही सांगितले कारण नकोय ना आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला हे फक्त आयडी कार्ड किंवा नोकरी नव्हती हे माझ माझ्या परिवाराचा माझ्या शिक्षकांचा माझ्या समाजाचा सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे जय भीम